मादी जनावरांमध्ये प्रजनन संस्थेचे अनेक आजार होतात. हे आजार लवकर लक्षात येत नाहीत, त्यामुळे बऱ्याचदा मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागतं. तसंच महागडे उपचार करूनही हे आजार पूर्णपणे बरे होत नाहीत. त्यामुळे अशा आजाराची लक्षणे ओळखून पशुवैद्यकाच्या सहाय्यानं उपचार करणं गरजेचं असतं. गाई म्हशीच्या जननेंद्रियाचे कोणते आजार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांची लक्षणे कशी ओळखायची याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. मादी जनावराच्या गर्भाशयातून जर कुचकट वास येऊन पू येत असेल, गर्भाशय मोठं होऊन मऊ झालं असेल आणि वार पूर्णपणे न पडणे आणि गाय वारंवार उलटत असेल तर अशा गायीला किंवा म्हशीला गर्भाशयाचा दाह झाला आहे असं समजावं. तर जनावराला जर अचानक ताप येत असेल, नाकातून चिकट स्राव येत असेल, जनावराला सतत ढास लागत असेल तर अशा जनावराला इन्फेक्शियस बोवाइन रिनोट्रायकियासिस हा आजार झाला असण्याची शक्यता असते. या आजारामध्ये डोळे लाल होणं, गर्भपात होणं, वारंवार उलटणं, योनिमार्गात पुवाच्या गाठी तयार होणं अशी लक्षणे दिसून येतात. गर्भाशयाच्या व्हिब्रिओसिस या आजारामध्ये 4 ते 5 महिन्याचा गर्भपात होतो. जनावर वारंवार उलटून उशिरा गाभण राहतं. याशिवाय अशा जनावरांमध्ये माज न दाखविण्याची समस्या दिसून येते. याशिवाय जनावराला अचानक ताप येऊन त्यांची भूक मंदावत असेल आणि गर्भपात होऊन तांबडी लघवी होत असेल तर अशा जनावराला लेप्टोस्पायरोसिस हा आजार झाला असण्याची शक्यता असते. या आजारामध्ये जनावराला अशक्तपणा येऊन चिकट स्वरूपात दूध येतं. ब्रुसेलोसिस हा अजून एक गर्भाशयाचा गंभीर आजार आहे. या आजारामध्ये गाभण जनावराचा 6 ते 7 महिन्याचा गर्भपात होतो. तसंच वारंवार उलटणं, गर्भाशयाचा दाह वाढणं अशी लक्षणे दिसून येतात. याशिवाय वार व्यवस्थित न पडण्याची समस्याही दिसून येते. ट्रायकोमोनिओसिस हा आजारामध्ये गाभण जनावराचा 2 ते 3 महिन्याचा गर्भपात होतो. गर्भाशयाचा दाह होऊन पू तयार होतो. याशिवाय जनावरांमध्ये अनियमित माजाची लक्षणे दिसून येतात. अशा प्रकारे प्रजनन संस्थेचे विविध आजार या लक्षणावरून ओळखल्यास वेळेवर उपचार करून होणारं नुकसान टाळता येतं.